रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसते. त्यात किरकोळ कारणावरून खून, खुनाचा प्रयत्न यांसारख्या घटना घडत आहेत. असे असताना आठवडाभरापूर्वी माळकिनी येथे मनोरुग्ण लहान भावाने मोठ्या भावाचा खून केला होता. त्यानंतर आता मनोरुग्ण नातवाने फक्त 10 रुपयांसाठी आजीचा निर्घृण खून केलाय. ही घटना तालुक्यातील सुधाकर नगर येथे बुधवारी सकाळी घडली आहे. कोंडाबाई जाधव असे खून झालेल्या आजीचे नाव आहे, तर श्याम जाधव असे तिच्या मारेकरी नातवाचे नाव आहे. वार्धक्याने कोंडाबाई ही नेहमीच आजारी असायची. गेल्या काही दिवसांपासून तर ती अंथरुणाला खिळली होती. सकाळी नेहमीप्रमाणे ती आराम करत असताना आरोपी नातू तिच्याकडे आला, तसेच खर्चासाठी 10 रुपयांची मागणी केली. तेव्हा तिने आपल्याकडे पैसे नसल्याचे त्याला सांगितले. त्यावर संतप्त झालेल्या नातवाने तिच्यावर लाकडी काठीने हल्ला चढविला. त्यामध्ये तिच्या तोंडाला आणि छातीला गंभीर दुखापत होऊन ती जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. दरम्यान ही बाब शेजारी नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ तिला सवना येथील ग्रामीण रुग्णालयात नेले. मात्र डॉक्टरांनी यावेळी तपासून मृत घोषित केले. त्यानंतर तिचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच महागाव पोलिसांचे पथक रुग्णालयात दाखल झाले. यानंतर त्यांनी मृतदेहाची पाहणी करून पंचनामा केला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.